प्रश्न असा आहे की नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आपण पंचवीसमध्ये आहोत वीस पंचवीसच्या या निवडणुका सार्वत्रिक नगर परिषदेच्या होत असताना निश्चितपणाने आपल्यासोबत जो काही धोका झाला तो शिवछत्रपतींच्या ह्या जन्मस्थळावरती या ठिकाणी असणाऱ्या सर्व अठरा पकड जातींना घेऊन आपण सर्वांची मूठ बांधून चालण्याचा प्रयत्न केला भारतीय जनता पार्टी विचाराचा पक्ष आहे आणि विचाराच्या पक्षाने पहिली संधी वरच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे का संयुक्त युती करावी प्रयत्न करावा आम्ही त्यांना सांगितलं आमची काही अडचण नाही त्यांना सांगितलं तुम्ही सांगायचं आणि आपण करायचं त्याच्यामध्ये ज्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये निश्चितपणाने आपण एक नंबर सहा नंबर सात नंबर आणि आठ नंबरमध्ये मैत्रीपूर्वक लढत दोनमध्ये मध्ये सुद्धा मैत्रीपूर्वक एकच जागा अशा पद्धतीचा आपला अजेंडा होता त्याच्यावर तिकडून शिक्कामोत्तक मीटिंग झाली तालुक्याच्या आमदाराने या सगळ्या गोष्टी त्यावेळी मान्य करत असताना आपल्या आजूबाजूची लोक जी खऱ्या अर्थाने आपल्याला बदनाम करणार असतील तर याची पहिली नेत्याने काळजी घेतली पाहिजे आपला नेता जसा आहे तसा कार्यकर्त्याला वागता आलं नाही तर निश्चितपणाने हे अशा पद्धतीच्या गो प्रसंगांना आपल्याला सामोरे जावं लागतं तुम्ही पाहिलं आम्ही आमचा शब्द मानला आम्ही एक मध्ये उमेदवार दिला नाही आम्हाला सहा सात आणि आठ मध्ये मैत्रीपूर्वक सांगितली दोन मध्ये एक जागा त्याच्यावर समाधान मानून त्यांच्याकडे राज्याचं खातं म्हणजे एकनाथ शिंदेजींच्याकडे खातं असल्यामुळे आपण विचार केला की नगराध्यक्ष त्यांना मिळाला पाहिजे आपण उपनगर अध्यक्ष बाकीच्यांना करूया दीड दीड वर्षाची संधी द्यायची असं ठरलं देखील आणि मग हे सगळं झालं असताना यांच्या कार्यकर्त्यांच्या हातात एबी फॉर्म जातात कसे ज्या ठिकाणी आम्ही घा फॉर्म जेव्हा घेतल्या हातात मी तर सहाच फॉर्म द्यायला सांगितले होते तरी माझ्याकडे दहा फॉर्म ठेवा म्हणजे काही चूक भूल झाली तर तुम्हाला परत त्याच्यासाठी थांबावं नाही लागलं पाहिजे आणि या ठिकाणी हे थी सर्व होत असताना आज तुम्ही पाहताय की तृप्ती परदेशी म्हणजे वैभवची बायको हे दोघेही ऍडव्होकेट आणि तिचा फॉर्म आपण कधी भरलाय दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटं शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणी दोनच मिनिटं आधी कारण आपल्याला त्याचा हे बघा फॉर्म भरताना फॉर्मची वेळ आणि तारीख टाकली जाते त्याच्यामध्ये अठ्ठावन्न आहेत दोन वाजून तोपर्यंत आम्ही वाट पाहत होतो यांनी काय केलं सहा मध्ये सुद्धा फॉर्म भरून ठेवला मधुकर काजळेनी ज्यावेळी मला काय सांगितलं होतं की एका घरात दोन फॉर्म द्यायचे नाही तर नाही द्यायचे ते ठरलं होतं मग तो फॉर्म आला कसा तो भरला कसा ही फसवणूक नाही का त्या ठिकाणी सात मध्ये पण फॉर्म टाकून दिले तिथे पण हे बी फॉर्म टाकले वास्तविक पात्र याला संयुक्त युती म्हणता येणार नाही युती झाली तरी सुद्धा आम्ही काळजावर दगड ठेवून आतापर्यंत मग संजू भैया असेल रोहित असेल सगळ्यांना समजून सचिन कती असेल सगळ्यांना उमेदवारांना पण आम्ही समजून कारण ज्या वेळेला उमेदवार देतो आपण त्या उमेदवाराला त्रास नाही झाला पाहिजे या ठिकाणी डॉक्टर मॅडम मॅडमची पण इच्छा होती पण त्या ह्यावेळी त्यांचं आरक्षण नव्हतं गणेश भाऊ त्यांना पुढच्या वेळेसाठी आपल्याला संधी द्यायची कारण डॉक्टर साहेब स्वतः म्हटले की मला उभं राहण्याची इच्छा आहे पण दीपेश भैया आज हे ऑफिस सुरू करतायत संजू भाई चिखले हे देखील इच्छुक उमेदवार होते ते त्यांच्या इच्छुक होते ह्या वाटाघाटीमध्ये यांनी जो वेळ खाल्ला तो वेळ खाऊपणा जो झाला नाही तर पूर्ण पॅनल वीस आणि एकवीसावं नगराध्यक्षाचं आमच्याकडे रेडी होत चार चार महिला होत्या प्रशांत उभा इथे हा सुद्धा इच्छुक होता त्याने सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी देत असताना मुलाखती दिल्या मुलाखती घ्यायला प्रदीपदादा कंद आणि आपले महेशदादा लांडगे हे दोघे बसले तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय बरोबर ना दीपेजी काय निलेश भैया आणि एवढं सगळं केल्यानंतर तुला काय सांगू गुंजळ मला इतकं वाईट वाटलं आनंद भैया वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे आपण दिलेला शब्द हा प्रमाण असला पाहिजे प्राण पर वचन न जाए ही भूमिका असली पाहिजे या ठिकाणी तसं न करता जे आमच्या बरोबर त्यांनी केलं ना त्याना त्याना देना। देना ते योग्य नाही केलं त्यांना त्याची शिक्षा ही जनता भर देणार देणारच कारण जसं नानांनी सांगितलं का मागच्या वेळी सुद्धा दीड तास खासदार शिवाजी आढळराव यांना त्याने बसवून ठेवलं आणि म्हणून त्याची उमेदवारी त्यावेळी पण गेली मग असं गद्दारी प्रत्येक वेळी करणारा माणूस आपल्याला परवडलंच नसतं त्याने स्वतः पडून सगळ्यांना पाडलं असतं त्याच्यापेक्षा आताचे आमचे सगळे उमेदवार पहा एक एक उमेदवार तोला मोलाचा आहे या ठिकाणी जे उमेदवार दिलेत ते पळणारे आहेत ते जनतेच्या हितासाठी आहे स्वतःच्या स्वार्थासाठी नाही अनिल रोकडे सारखा माणूस गेले तीन वर्ष त्या सहा नंबर प्रभागामध्ये काम करतोय आणि तो त्या सभागृहात गेला नाही पाहिजे हा सांगणारा कोण आणि आमचे दो जे आम्हाला प्रभाग दिले तिथे कोणाला द्यायचं तो आमचा पक्षाचा अधिकार आहे तिथे कोणी मध्ये यायचं नाही आम्ही तुमचा कुठला प्रभाग विचारला का कोणता उमेदवार विचारला का तुम्हाला जे दिले तुमच्यासाठी काय अतुल भैया पण यांनी तशी केली नाही आपल्याशी बैमानी केली आणि बैमानी करायला लावणारा मधुकर काजळे आहे आणि हा ही कीड आहे समाजाला लागलेली ही कुठेतरी संपवावी लागेल आपल्याला आणि ते संपवण्याचा ठेका आज जुन्नरच्या जनतेने हाती घेतलेला आहे जनता माफ करणार नाही नंदूसारखा पोरगा इतका पळतोय त्याला सुद्धा तुमची मान्यता नाही तुम्ही कोण सांगणार आहे ज्याला प्रभाग दिले त्या प्रभागातला उमेदवार त्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवायचा आणि जे तुम्हाला दिले तुम्हाला जर आम्ही विचारला असता प्रश्न की हा का तो का आम्ही नाही विचारलो तुम्हाला मग तुम्ही पण तो प्रामाणिकपणा राखला पाहिजे पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे पैसे खूप कमवले जातात पैसा असा येतो तसा येतो पण कधीतरी जेव्हा निवडणुका येतात ना आणि त्याच्यामध्ये जर असे लोक असतील ना तर तुमच्या साथ्यांनी सुद्धा त्याच्यावर फोकस केला पाहिजे की हे असं चालणार नाही कारण आपण भारतीय संस्कृतीतले आहोत आपल्या देशाचे नेते मोदी साहेब त्या ठिकाणी जे जगासाठी जगामध्ये जो माणूस प्रसिद्ध आहे जग त्यांना डोक्यावर घेऊन नसते आज आणि त्यांनी आपल्याला कुठल्या कुठे नेऊन ठेवल्या आलेख भारताचा कुठे नेऊन पोहोचवलाय त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील ज्या पद्धतीने तिन्ही तिन्ही नेते काम करतायत मग अजितदादा असू दे पालकमंत्री येते आपले या ठिकाणी एकनाथजी शिंदे असू दे भाऊसारखा तर माणूस होऊ शकत नाही आणि देवेंद्रजी तर इतके सहनशील आहेत इतके ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित इथे पार पाडतात आणि म्हणून आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुम्ही जेव्हा हे सगळे निवडून द्याल ना तर जिथे नाही त्या वॉर्डात सुद्धा आम्ही कामं करणार कारण नगराध्यक्ष आमचा असणार आहे असणारच आहे होणारच आहे कारण ज्या वेळेला असं घडतं ना वरती बसलेला चक्रधारी गप्प बसत नसतो इथं रामाकडे ते चक्र आहे आणि राम निश्चितपणाने हा आशीर्वाद आपल्याला देणार आहेत शिवाय छत्रपती आपल्याला आशीर्वाद देणार आहेत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला आशीर्वाद देणार आहेत कारण या सगळ्यांना पटणारं नाहीये आणि म्हणून आज जरी या ठिकाणी हे कार्यालयाचं उद्घाटन आहे दीपेश भैयाचं कार्यालय आहे चुपतीचं कार्यालय आहे ते प्रत्येक वॉर्डात प्रत्येक प्रभागामध्ये का, कार्यालय उघडी आहे तुम्हाला जर यंत्रणेमध्ये कुठे काही कमी वाटलं किंवा काही सूचना असतील तर नक्की कार्यालय प्रमुखापर्यंत द्या अशी तुम्हाला मी अपेक्षा करते आणि तुम्ही सगळ्यांनी देखील आमच्यासोबत आमच्या प्रचारामध्ये हे कमळ फुलवण्यासाठी सात